खरंच
आपल्याला जे आवडतं आपण ते बनवतो. जे आ- आपला स्टॉक तिकडे बघा किती भय.
आता ही चालल्या दुपारच्या जेवणाची तयारी. तर चला मित्रांनो, या जेवायला. तर नमस्कार मंडळी, मी सूरज आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर गाईज कशा आहात? I hope तुम्ही सगळे खूप छान मजेत मस्त असाल आणि मस्त असायलाच पाहिजे. कारण गाईज आज काय आहे? आज आहे गणेश चतुर्थी, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन. तर गाईज मी आलो होतो कामावरती, थोडी ऑर्डर छोटीशी होती, ती ऑर्डर वगैरे आपण दिलेली आहे. आणि जस्ट मी घरी जायला निघालोच होतो तर आपले अक्षय भाऊ आले आणि म्हटले की आज गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर तुम्ही चला आमच्या रूमवर, आज जेवणाचं गोडधोड जे नियोजन केलेलं आहे, छान असं जेवणाचा आस्वाद घ्या आणि मग जावा. तर गाईज आता सकाळचे वाजलेत बारा, म्हणजे आता दुपारच झाली ऑलमोस्ट म्हणा. आणि तुम्हाला वातावरण दाखवतो किती छान वातावरण इथलं आजचं आहे. तर गाईज बघू शकता, ही आहे आपल्या औंधचा कॅम्प आहे, मिलिटरी कॅम्प. इथलं छान असं वातावरण. आणि बघा झाडं वगैरे किती भरपूर अशी झाडं आहेत, हे बघा मस्त असं वातावरण आहे. आणि गाईज आता अक्षय भाऊंचं आज चाललंय जेवणाचं नियोजन करायचं, तुम्हाला दाखवतो काय काय त्यांनी नियोजन केलंय. चला आपण आज जाऊया आता. तर गाईज ही आहे अक्षय भाऊंची रूम आपल्या. आणि बघा सद्गुरूंचा फोटो छान असा. क्या चल रहा है, क्या चल रहा है? हे बघा अक्षय भाऊंचं काय नियोजन चाललंय. अक्षय भाऊ काय चाललंय तुमचं?
बोला. स्पेशल जेवण बनवायचं
आज जेवणाचं नियोजन चाललंय अक्षय भाऊंच्या.
बिर्याणी बिर्याणी
रामकृष्ण हरी. डॉक्टर साहेबांचं काय चाललंय बघा,
डॉक्टर साहेब काय कुठं करते काय कळत नाही मला.
काय लावलंय कुकरला?
बटाटे.
तर गाईज आजच्या जेवणाचं काय मेनू आहे तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गाईज काय काय चाललंय बघा इकडं. डॉक्टरांनी इकडे बटाटा वगैरे शिजवून ठेवलेला आहे आणि भाजीला तडका द्यायचा चाललाय बघा. मस्त एकदम चरचरीत भाजी झाली चालली बघा बनवायची. आज काय नियोजन आहे डॉक्टर?
आज पुरी भाजी श्रीखंड गणपतीच्या निमित्ताने, संध्याकाळी मोदक,
पुरी भाजी आणि संध्याकाळी मोदक. तर आज बघा एक
प्रसादाचा शिरा बनायचा आहे अजून आमचा.
आता ही चालल्या दुपारच्या जेवणाची तयारी.
संध्याकाळचं पण वेगळं आहे, नियोजन पुढे आहे.
एकदम खसखसत,
माऊली तुम्ही काय केलं का नाही बाकीचं काय नियोजन?
बाकी हे सगळं झालं की हे आपणच नियोजन केलंय.
बघा संसार कसा आहे बॅचलर लोकांचा.
सगळ्यात मस्त.
एकदम मस्त एन्जॉय फुल.
आमच्याकडे जेवायला आमच्याकडे जेवायला मुली आहेत, ते म्हणतात तुमचा हात कस काय बसलाय बाबा एवढं किचन मध्ये.
तुम्हाला माहिती आहे का, आम्ही पण बॅचलर लाईफ म्हणजे जगलेलो आहे ऑलरेडी.
अच्छा अच्छा,
आता फॅमिलीमध्ये आलोय, नाही तर आम्ही पण बॅचलर. मी होतो कुठं माहितीये का, माळून गेलो होतो.
हा म्हाळुंगे.
आम्ही पाच जण भाऊ होतो, चुलत भाऊ वगैरे, एकत्र राहून कंपनीत काम करून सगळं करायचं.
अच्छा, वा.
दोन टाइम जेवण एकत्र.
पण ही मजा वेगळी आहे.
ह्याच्यात मजा आहे.
खरंच
आपल्याला जे आवडतं आपण ते बनवतो. जे आ- आपला स्टॉक तिकडे बघा किती भयंकर मोठा स्टॉक आहे तिकडे स्टॉक.
भरपूर बघा मटेरियल, बघा मटेरियल ना पूर्ण एक बेडच भरलेला आहे अक्षय भाऊंच्या.
हा
बघा सगळं किराणा मालाचं मटेरियल आहे इकडं.
आणि स्कॉट बेस आहे बघा सगळीकडं ऑलरेडी. आटा लावला का नाही?
हम्म?
आटा लावायचा अजून.
आता रेडी,
आटा इकडं कुकरमध्ये? अरे बापरे.
अजून बाकी आहे.
तर गाईज बघा कुकरमध्ये आटा लावलेला छान असा मस्तपैकी.
आता भाजीचा तडका झालाय.
अजून तडकाच चालू आहे इकडं. चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. मित्रांनो बघा माझ्या चुटकीचा मला व्हिडिओ कॉल आलेला आहे आणि बघा झोपेत आहे, मम्मीला खूप दमवते ते है ना. आणि बघा कशी हसते झोपेमध्ये, रात्रभर जागी राहते, मम्मीला त्रास देते आणि दिवसाची झोपायला लागले. आणि समोर बघा छान असं वातावरण, पाऊस पण चालू झालेला आहे. अगं इकडे पाऊस पडतोय, हे बघ छान असा पाऊस पडायला लागलाय. एक कुठे आहे माझी चुटकी, दाखव चल. माझं पिल्लू दाखव मला, चल पहिल्यांदा. तुला नाही बघायचं, माझ्या पिल्लूलाच बघायचंय. आम्ही जेवणाचं नियोजन केलं इकडं, केलं केलंय, दाखवतो तुला नंतर, चल. आज काय आहे मित्रांनो, गणेश चतुर्थी. आणि हिला काय सुचते बघा. अगं आज ना जेवणाचं नियोजन काय माहितीये का, अं, पुरी आहे आणि पनीर पुरी खीर असं आहे किंवा श्रीखंड काहीतरी आहे. बघूया आता काय काय केलंय आज, जाऊया आता. भाजी तर बनलेली आहे मस्त, मला वास छान असा वास आलेला आहे गाईच. आणि आता पुऱ्या तळायच्या आहेत अजून, जाऊया आपण आतमध्ये. माऊलींचं काय चाललंय बघा मित्रांनो, पुऱ्या लाटायच्या चालल्यात आणि इकडे आपले डॉक्टरांच्या पुऱ्या तळायच्या चाललेल्या आहेत. आणि बघू शकता कसा एकदम बेत खतरनाक झालाय बघा.
करावं लागतंय.
श्रीखंड
गणपती बाप्पा खुश आहे सगळ्या, त्यामुळं
असे बघा
श्रीखंड ब्रिज मध्ये अजून आपलं. <laughs>
एकदम जोरात दणका लागलाय बघा पुऱ्यांचा. कसं नियोजन असते मित्रांनो बघा, असं सगळं बॅचलरचं नियोजन.
मजा पण मजा, एन्जॉय.
मजा आहे, विशेष ना.
आमची महिना ट्रॅव्हलिंगही तेवढीच होते, मजाही तेवढीच होते, निसर्गातही तेवढंच फिरतो, खायची तर मजाच, त्यात काही कमी नाही. ती गुरुदेवांची कृपा.
काम करायचं आणि गस खायचा, सुट्टी नाही. इकडं बघा डायरेक्ट कुकर मध्येच पुऱ्या चालल्यात बघा टाकायच्या. हे बघा कसा नियोजन जोरात. तर गाईज बाहेर बघा छान असं सुंदर वातावरण आहे आणि इकडं आमचं जेवण रेडी झालंय बघा. माऊलीनी आणि आमच्या डॉक्टर साहेबांनी छान असा स्वयंपाक केलेला आहे. बघा काय काय आहे स्वयंपाकामध्ये.
पनीर किधर है?
इथे बघा पनीर नाही आहे,
पनीर नहीं है ये.
पनीर किधर है?
बटाटा
पनीर नहीं नहीं, this is not paneer, ये आलू मटर सब्जी.
आलू मटर, आलू मटर मस्त.
एक
मुझे लगा पनीर पनीर
नो
कुर्मा बोलते
होगा.
पनीर रात को है.
उसको, कुर्मा. एक कुर्मा आहे.
आपको तो मेरा अलग
इकडे पुरी आहे बघा, इकडे छान असे पापड आणि माऊलीने इकडे नमकीन ठेवलेलं आहे बघा आणि श्रीखंड
हरिओम नमः शिवाय.
यार ये वाली अच्छी है.
वगैरे आहे. तर गाईज अशा प्रकारे सगळा आमचा हा छोटासा जेवणाचा सेटअप आहे लागलेला.
दणका
आता मी जेवणार आहे सगळ्यांनी, है ना.
या जेवायला सगळे.
अक्षय भाऊ इकडे बघा जरा.
हाय दादा कुठं?
तर चला मित्रांनो, या जेवायला. आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. कसं वाटलं तुम्हाला अक्षय भाऊंच्या रूमवरचं नियोजन जेवणाचं, नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला गाईज, आता आपण जेवण वगैरे करूया आणि जेवल्यानंतर मग मी आता जाणार आहे माझ्या घरी, कारण आता ऑलमोस्ट दोन वाजलेले आहेत, घरी गेलो पाहिजे आता. तर चला, व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.